नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
भूषण सुधीर सोमवंशी.
मुक्काम?
रानमळा, तालुका जिल्हा धुळे.
मोबाईल नंबर सांगा.
932527 5559.
हां. कोणती भेंडी लावलेली आहे?
कायरा.
Sun Agri Industries Chhatrapati संभाजीनगरची कायरा.
कायरा.
किती लागवड केलेली आहे?
ही 1.75 किलो.
1.75 किलो. किती तोडे झाले?
याचे 20 तोडे झाले.
आज 21वा तोडा लाईव्ह सुरू आहे. बरं बरं. हे बघा, तोडा बघा. तोडताना एकदम कट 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 आवाज आणि तोडायला एकदम सोपी असलेली भेंडी. एक दिवस आड नाही, तुमचा दररोजच तोडा सुरू आहे ना?
हो, आमचा दररोज तोडा असतो. 20 गुंठे अगोदर, 20 गुंठे दुसऱ्या दिवशी.
20 गुंठ्यातलं पलीकडलं क्षेत्र एक दिवस आणि हे क्षेत्र एक दिवस.
हां. हो.
किती माल निघतोय?
प्रतिदिन 65-70 किलो, कधी कधी 80 किलो निघतो प्रतिदिन.
हां. आत्ता सध्या 4:45 वाजलेले आहेत आणि लाईव्ह टेम्परेचर 42 डिग्री सेल्सिअस आहे. तर यामध्ये फ्रूट क्वालिटी दाखवा एकदा. कायराची बघा फ्रूट क्वालिटी आणि ही लाईव्ह फ्रूट क्वालिटी पण बघा. कशी वाटली भेंडी?
भेंडी व्हरायटी चांगली आहे. कलर
तुम्ही या अगोदर पण एक व्हरायटी लावली होती दुसऱ्या कंपनीची.
हो, अगोदर एक व्हरायटी लावली होती.
काय काय डिफरन्स वाटले त्यात आणि कायरात?
तिला कूस जास्त होता, काटे, हां, आणि तोडायला थोडी अवघड जायची.
म्हणजे काटेरी. हां हां हां.
हां, आणि ही हिला कलर चांगला आहे.
स्टार्ट टू एंड एकदम गर्द हिरवा रंग.
कलर हो, एक देठापासून ते शेवटपर्यंत हिला कलर एकसारखा आहे आणि घट्ट हिरवागार.
हां, हिरवागार आणि काटेकूस अजिबात नाही, त्यामुळं तोडायला खास कूस येत नाही.
अजिबात नाही. हां,
आणि तोडायला कशी वाटते?
तोडायला सोपी आहे एकदम.
तोडताना एकदम असा कटकट आवाज येतो. हे बघा, मागे पण तोडणी सुरू आहे एकदम.
कटकट आवाज येतो.
बरं बरं.
एक साधारण निब्बर झालेली भेंडी पण सहज तोडल्या जाते ती.
हां, म्हणजे एखादी जर आज तोडताना विसरली आणि ती जर दुसऱ्या दिवशी तोडते ती पण सहज तुटले जाते.
हां, ती सहज तुटल्या जाते.
आणि भेंडी 4-5 दिवस जरी राहिली तरी आतले दाणे काळे नाही पडत ना एकदम.
काळे पडत नाही. नाही, हो.
बरं बरं. बाकी धुळे जिल्हा किंवा खानदेशमधल्या शेतकऱ्यांनी कायरा लावावे का
लावूया आता, मी पण अजून 2 किलो लावतोय.
पलीकडील क्षेत्रात?
हो, पलीकडे शेतात अजून 2 किलो लावतोय.
हां
मला 1-2 जणांचे फोन पण आले मागे, त्यांना पण मी सजेस्ट केलं की कायरा लावा असं.
हां हां. कायरा सजेस्ट केलं. चालतं चालतं. धन्यवाद दादा.